उदगीर तालुक्यातल्या बामणी पाटीजवळ ट्रक व कंटेनरचा अपघात, चालक गंभीर जखमी. उदगीर तालुक्यातील बामणी पाटीजवळ उदगीर हैदराबाद राजमार्गावर पंचवीस एप्रिल रोज शुक्रवारी रात्री दहा वाजेच्या दरम्यान कंटेनर व ट्रकचा अपघात होऊन चालक गंभीर जखमी झाला आहे. सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की उदगीर हैदराबाद राज्यमार्गावर बामणी पाटीजवळ कंटेनर चालकाने ओव्हरटेक करताना समोरून ट्रक आल्याने एकमेकांना वाचवण्याच्या नादात अपघात होऊन दोन्ही अवजड वाहने रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पलटी झाल्या असून चालक जखमी झाला असला तरी सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे.
दोनों एक अपना हिसाब से जो ओवरटेक के चक्कर में मार मारे सो शॉट है वो.
हम्म, हम्म.
ओवरटेक के चक्कर में मारे सो शॉट है वो.
हम्म.
उनके चक्कर में अपन चले जाते थे, मगर अपनी गाड़ी देखो बराबर लेफ्ट लेफ्ट के अपना पट्टे में. मेरे को तो लगा उन्होंने मेरे को डाली दिया लगा.
हम्म.
धक्का लगा क्या तुम्हारे को?
हाँ, पूरा अपना घसर लेते का कैबिन के बाजू से देखो इ- इतनी जगह है खाली.
जो कौन सी बड़ी गाड़ी है तुम्हारी?
नहीं, आईचर है मेरी.
आयचर.
हाँ.
कसं झालंय?
ते ओव्हरटेक मध्ये आलं तर त्याने आम्हाला घेतलं, ती गाडी.
तू कुठून निघालतास तू?
आम्ही संगच होत होतो एका मागे.
आता हे गाडी कुठून कुठून निघाली आहे?
ही गुजरातून आलेली.
का म्हणजे?
प्लॅस्टिक दाणा.
हा.
प्लॅस्टिक दाणा.
प्लास्टिक म्हणजे आपल्या पिशव्या बनायचं मटेरियल, रॉ मटेरियल. कुठली ती? कुठं चालली गाडी?
हैदराबाद.